हाय सगळ्यांना, कसे आहेत सगळे? माझ्या हायने कुणाला प्रॉब्लेम असेल तर काही फरक पडत नाही. तर ज्यांना आवडतंय त्यांना thanks, ज्यांना नाही आवडत त्यांना सॉरी बरं का हाय म्हणल्याबद्दल. कारण आता घरचं काम हे आवरूस तर उशीर होतोय जरा. लाईट आली आता, मी आता मोटर चालू केलेली आहे, तर मी चालले आता आपलं शेतात, शेतात काम करायला चालले. दार धरताना दाखवते की तुम्हाला, पण मीच मोबाईल धरायचा आणि मग मीच करायचं म्हणल्यावर येत नाही, असं होतंय. आणि मामांना काल धरायला सांगितलं, मामाने तर मी तर दाखवलंच नाही, मामाने तर काय दाखवलं माहीत का, सगळी जमीनच दाखवली. धरायला मदतीला नाही हो कोण, काय करायचं गरीबाला बिचारीला लेकराला. वारं बिले बराबर सुटले, ऊन कसलं पडलंय बघा, हाय की नाही ऊन. ती लय ऊस ही झालता वाळल्याला, म्हणून म्हणलं चला. मामाने दिली मोटर चालू करून, म्हणलं चला आपण आता दारं धरावं थोडं. आणि सगळ्यांनी माझ्या एका व्हिडिओला सगळ्यांनी मला कॉंग्रॅच्युलेशन्स केल्याबद्दल सगळ्यांना thank you, thank you so much. आणि तुमच्यामुळं तर माझी प्रगती झाली म्हणायचं थोडक्यात. म्हणजे सगळ्यांनी असं नाही का, हा शिक बाबा, लांब आहे तुला जायचं यायचं, मग त्या नशिबाने आपल्याला बाप्पाची गाडी पण म्हणजे भेटली नाही, पण होती म्हणून शिकले. थांबा मामा मी जाते. इकडं पोचलाय का बघा. हां मामा धरत असतात तसं दारं, पण मामांचा हात ही झालाय ना म्हणून मदत, नाहीतर मामांचा हात चांगला असल्यावर नाही तर मामा काम सांगत कोणाला, आपलं आपलं करतात आपलं आपलं. हे बघा इथं केली मोटर चालू, ही बारका ऊस आहे आणि आपला ती मोठा ऊस आहे तिकडं. आपल्या बी रानात जायचंय की एखाद दिवशी, पोरांना गेल ते सोडायला सकाळी गाडीवर, पण तेव्हा काय उशीर झाल्यामुळं काय थांबलेच नाही. आपलं रान मी परत दाखवून तुम्हाला. आपल्या बी रानात ऊस आहे मग काय, पण लहान आहे आणखी. पण कसं आहे पाणी, आहा उन्हात पाण्यात थांबल्यावर काय वाटत नाही. तेवढं भिजवलं बघा सकाळपासून हे होतं. आता इकडं चालले भिजवायला.
अहो कसलं पाणी आहे भारी, हाय का नाही? थांबा मामा, मी मोडते. थांबा की मी करते. हाय का नाही? असल्या असल्या पाण्याची कुणा कुणाला आठवण येते, कुणा कुणाला आवडते बरं बघा. अयो, आहे का नाही चांगलं पाणी? मग तिथं पण कसला भारी दिसतंय पाणी, काय वाटत नाही उन्हाळ्यात. तर मी मोडते तिथं दार आता. त्या दोन ह्याच्यावर मोडू काय हिथं आणि दार. हे असं पाणी चाललंय आता, ती तिथपोतर भिजणार हा, तिथपर्यंत जाईपर्यंत. ही दोन मोडल्या ती, मग हिथं एक आणि हिथं एक, म्हणजे उशीर लागतंय भिजायला, असं असतंय. हाय की नाही? मोडलं का नाही चांगलं दार? ठीक आहे, मामा बसल्यात अजून तिथं. मामा माझ्या संगच असतात, म्हणजे कुठं नाही समजलं, पहिली बार करायला लागले ना, मग कुठं नाही समजलं तर मग मामा सांगतात असं कर तसं कर म्हणून, हाय की नाही? तर आता मोठ्या माणसाला बी आपण मदत करायची असते कधीतरी, आपल्याला बी शिकावं लागन की. मग आता असलंच काम असतंय, दारं धरायचं, कुठं काय करायचं, खुरपायचं नाही अजून. मी काय फवारायचं इकडं. मी आता म्हणलं ह्यांना, आता ह्यांनी कामाला जाते मग म्हणलं द्या औषध आणून, मी फवारते. फवारते ती म्हणलं पंप झेपत नाही, त्यांनी म्हणलं तुला पंप झेपायचा नाही म्हणून राहू दे जाऊ दे. मामा आता बीजेपर्यंत थांबायचं का इथं? ते बीजेपर्यंत मग इथं बसता काय? इथं बसता काय? मग चला की. मामा मला मगाशीच खवळल्यात पाण्यातनं चलू नको म्हणून, तरी पण चालले पाण्यात. मामा येतात कडनी, मी चालली पाण्यात. थांबा मामा, थांबा बाया, तुमच्यामुळे उन्हात थांबून थांबून काळी पडले की मी. हा खोरं राहू दे इथंच. मामामुळे काळी पडले, आता तोंड धुतलं तर गोरी दिसायला लागले बघा. नाही नाही, उन्हाने काय नाही घाम आलता लय, म्हणून म्हणलं चला गार गार पाणी एकदम भारी वाटलंय की एकदम चांगलं वाटलं मला. तर बघत जावा व्हिडिओ बरं का. आणि मला तर जी म्हणजे असं कमेंट, म्हणजे आता कमेंट विषयी बोलायचं नसतंय, पण जी कमेंट्स मला असं करतात ना काही वेगळी, तर त्यांना रिप्लाय येतो ना ती म्हणजे कमेंट्स तर तुमच्या असतात तशा, मला हसायला येतं, पण तुम्हाला रिप्लाय जे देतात आणि ते आनंद मला वेगळाच असतो. पण पण जाऊ द्या, चला तुमचं पण thank you. जे कमेंट्स करा करा कशा पण पण करत जावा. आणि राहू द्या आता चालले. हा हा आता आहेत आवाज येते तिकडनं. तर चला बघा जावा व्हिडिओ आणि चांगल्याच कमेंट्स करत जावा. तर चला बाय.